Audio Jungle.
नमस्कार, मी सचिन राजमाने आज तुमच्यासमोर पुन्हा घेऊन आलो माझी एक नवीन कविता, जिचं शीर्षक आहे पुन्हा बालपण जगायचं आहे. पुन्हा बालपण जगायचं आहे. या कवितेत कवीने बालपणातील आठवणींचं वर्णन केलेलं आहे. त्याचबरोबर तरुणपणात बालपण जगण्याचीही इच्छा वर्तवली. मला आशा आहे की ही कविता ही तुम्हाला नक्कीच आवडेल आणि जर तुम्हाला ही कविता आवडली तर अशा आणखी कवितांसाठी या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. चला तर मग ऐकूया पुन्हा बालपण जगायचं आहे, पुन्हा बालपण जगायचं आहे. आईच्या कुशीत जायचं आहे, बाबांची बोलणी खायचं आहे. आईच्या कुशीत जायचं आहे, बाबांची बोलणी खायचं आहे. सूर पारंब्या खेळायचं आहे, पुन्हा पावसात भिजायचं आहे. सूर पारंब्या खेळायचं आहे, पुन्हा पावसात भिजायचं आहे आणि चिखलात खेळायचं आहे. मित्रांच्या सोबत मनसोक्त उन्हाळ राणी हिंडायचं आहे. पुन्हा बालपण जगायचं आहे, पुन्हा बालपण जगायचं आहे. म्हसोबाच्या माळावर जाऊन विट्टी दांडू खेळायचं आहे. म्हसोबाच्या माळावर जाऊन विट्टी दांडू खेळायचा आहे. चोरून उंचावरल्या डब्यातला गोड लाडू खायचा आहे. पी-पी करणाऱ्या गाडीवाल्याचंही लाल गारेगार चाखायचं आहे. पुन्हा बालपण जगायचं आहे, पुन्हा बालपण जगायचं आहे. हट्ट करून आईसोबत मामाच्या गावाला जायचं आहे. हट्ट करून आईसोबत मामाच्या गावाला जायचं आहे. नवीन नवीन कपडे घालून दिवाळीत फटाके फोडायचे आहे. पहाटे पहाटे उठून अभ्यासही करायचा आहे आणि चांगले गुण मिळवून बाबांकडून बक्षीस घ्यायचं आहे. पुन्हा बालपण जगायचं आहे, पुन्हा बालपण जगायचं आहे. अवखळ निर्मळ बनून झऱ्यासारखं खळखळायचं आहे. अवखळ निर्मळ बनून झऱ्यासारखं खळखळायचं आहे. बालपणीच्या क्षणांना पुन्हा जागं करायचं आहे आणि मनाच्या सोनेरी पिंजऱ्यातून एकदा बाहेर पडायचं आहे. मनाच्या सोनेरी पिंजऱ्यातून एकदा बाहेर पडायचं आहे. म्हणून पुन्हा बालपण जगायचं आहे, पुन्हा बालपण जगायचं आहे, पुन्हा बालपण जगायचं आहे.
धन्यवाद. Like, share and subscribe.